गाईज, प्रत्येक वेळीस जिथं जाव तिथं सगळ्यांचा काय घेतात, काय बोलतात, इंटर.
इंटरव्ह्यू.
तर आता वाजलेले आहे सात आणि यावेळी आता पाणी. तर मी आता नारळ पाणी पीत घेतले आणि यावेळी दुसरा घ्यायला. गाईज, ही बघा लाजरची झाडं, आमच्या चिंबोऱ्या. गाईज, आमचे पापलेट आलेले आहेत. आमच्या
काढू.
ए बाबा, इकडे. गाईज, हा बीच बघा, खतरनाक. वाव. तर मी आता नारळ पाणी पीत घेतले आणि यावेळी दुसरा घ्यायला गेल्या. तर कुठं तरी मला नाही माहिती. गाईज, हिचा नारळ पाणी संपला पण जर पण लई खत घेतलेली आहे. अय, कुठं गेली? ये ना गेट. काय मजा नाही, काढून नाही देत. खाना चमचा दिले आवडत तरी तुला काय आयता पाहिजे का?
चमच्यान जमा कर ना योजे काला यो चमचा जे.
नारळ घेत घेतला. गणपतीपुलेचा बीच बघा, मस्त व्ह्यू आहे. या खायला. गाईज, आम्ही आलो आता बीच वर.
वरी वरी व्ह्यू कोणता आहे?
आता नाव नाही मला.
नाही माहित तरी आहे का तुम्हाला?
इथे इथे बघ, एक स्पॉट आहे बघण्यासारखा.
नाही काय? तर आम्ही चाललोय खाली बीचवर. आय थांबा, आमची पब्लिक मागे बघा. गाईज, व्ह्यू बघा किती भारी आहे. आणि फोटो संपत नाही, नुसतं फोटो काढ फोटो काढ. आणि तिकडे बघा टोकाला जाऊन राहिले. हिचा पण जीव चालले. अरे गाईज, लाटा बघा किती खवळल्या ते बघा.
हो, उडून जाईल का हवेशा? हवेशा उडून जातील.
गाईज, व्ह्यू बघा, अख्खा केस दिसतोय ना माझे यार. पाऊस आला. गाईज, खूप जोरात पाऊस आलाय. हो बाबा, मोबाईल भिजला माझा. ए मम्मी ये.
मुलगा आरीन जागा नव्हतं सांगायचं ना.
घे.
हा मग जरा शीट पाडताव त्यांना पण खायला इथे भेटल तिकडे सरक.
पटकन. गाईज, ही बघा लाजळूची झाडं बरोबर लाजतात का ती? मावलतान मावलतात ना बोलायचं, लाजतान ती.
भाताला ना
चल मग आपण समुद्राजवळ येऊ. चल मोठी लागेल. गाईज, आता आम्ही इथे जेवायला थांबलोय. मला बुरचा दे ना जरा या शिजलेला.
बस रासायनिक जास्त.
केट टाक.
बस
ओके,
हा बरं, चाळीसशे पण घेऊ.
बस घे.
बस ना, नाही पण नाही बोललो. गाईज, आता आम्ही आलोय चहा पियायला.
ठेवतो
आगे गाईज, प्रत्येक वेळीस जिथं जाव तिथं सगळ्यांचा काय घेतात, काय बोलतात, इंटरव्ह्यू का पण ते.
इंटरव्ह्यू.
फोन आला, मी मगापासून तिला फोन करतोय, तिने उचलला.
चाय लवर, चाय लवर.
उद्या या आणि मला द्या लेटर. म्हटलं ठीक आहे.
बाबा, तुमच्या मम्मीला कसलं टेन्शन.
पुढे मंदिराच्या पुढे.
तुमचा मित्र तो खाली बसले.
काय?
तुमचा मित्र खाली बसले.
गेला, जेवून आलो असतो.
घेतलं त्याला.
मग येईनच.
आता उद्या ठेवीन, जाऊ दे.
तर आता वाजलेले आहे सात आणि यावी आता पाणीपुरी खायसाठी उतरले.
माझ्या फोनचा स्टोरेजच फुल झाला. आता भंगार क्वालिटी येईल फोन.
हो जे आमचा आयफोन आहे जे.
पप्पा काही
तुम्ही तर घ्या.
आणि त्यावेळी कोथिंबीर घेतले तिकडे आणि आम्ही पानपुरी खायसाठी आलेलो आहे.
पानपुरी?
चाट, शेवपुरी, रगडा पॅटीस.
तो पानपुरी.
चला खाऊ चला.
एक शेवपुरीचा प्लेट.
आणि या हलकाट्या बघा, झोपतल्या उठून आल्या खायसाठी.
कोण बनवतं?
एक हे ज्या फुकटीला बघा.
ए लाईनीन
भेटलेली आहे. लाईनीला उभ्या आमची डिश तिकडं कुठं गेलं?
उठला रस्ता, उठली वळणा.
चिंबोऱ्या.
पासवर्ड चेंज केले वाटतं त्यांनी.
मोर.
मोरांचा हा अंगठा का त्याला तो?
ती दोरी पाहिजे, हा.
बनली तर.
One hour later.
Guys, आमचे पापलेट आलेले आहेत आमचं आणि आमच्या चिंबोऱ्या. बाकी तू मागं सरक.
आता पहिलेच करायला पाहिजे.
करले ना.
चिंबोऱ्यांचं करलंय.
बाबा, चिंबोऱ्यांचा जेवता कुत्रा गेले.